वीज प्रकल्पाचे कंचाटी कामगार यांना पाच हजार घर बांधून देण्याचा निर्णय हा आम्ही करतो आहे स्वस्तात घर मिळणार आहे प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून आम्ही योजना करतो आहे तसंच कामटी शहरामध्ये अडीच हजार घर बांधण्याचा निर्णय आम्ही करतो आहे भिलगाव फैरी जवळ आम्ही पाच हजार घर बांधण्याचा निर्णय घेतला आहे त्याचं काम अंशिकाचे पूर्व झाला आहे नागपूर शहर आणि जिल्ह्यातल्या साडेपाच हजार लोकांना लवकरच आम्ही जे आता तयार झालेले घरं वाटणार आहोत मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून मान्य मुख्यमंत्री जी गडकरी साहेब वाटप करणार आहेत लवकरच नागपूर शहरामध्ये इस्लाम कॉलेजजवळ जी महाडाची इमारत आहे तिचं रिडेव्हलपमेंट करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि महाडाच्या माध्यमातून जेवढे शहरामध्ये अतिक्रमण आहे तेवढे काढून त्यांनासुद्धा घरं मिळाले पाहिजे याचाही आम्ही योजना तयार केली आहे त्याचा आपण जे झोपडपट्टी लोक राहतात जिथे जिथे लोक राहतात त्यांची यादी बनवणं सुरू झाली आमच्या एन एम सी कमिशनरनं ना संपूर्ण नागपूर शहर जिल्ह्यामधले झोपडपट्टीत जाणाऱ्या लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेचं घरं देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे कारण माननीय मुख्यमंत्र्यांनी वीस लक्ष घरं केंद्र सरकारकडनं मंजूर केले प्रधानमंत्री घरकुल योजनेमध्ये आणि आता दहा लक्ष घरं पुन्हा माननीय मुख्यमंत्री केंद्र सरकारकडनं आणणार आहे त्यामुळं तीस लाख घरं म्हणजे हा रेकॉर्ड आहे राज्यामध्ये तीस लक्ष घरं पुढच्या दोन वर्षात निर्माण होणार आहे तीच लक्ष घरं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी माननीय मोदीजी आणि माननीय आमचे शिवराज सिंग चौहानजी यांच्याकडनं हे मोठं पॅकेज महाराष्ट्राकरता आणलं आणि त्यामध्ये नागपूर उपराजधानीमध्ये एकही घर आपल्या शेतमजुराचं झोळपट्टी जाणाऱ्या लोकांचं शिल्लक राहणारे सर्वांसाठी घरे सर्वांसाठी घरे या योजनेमध्ये आम्ही घरं वाटप करतोय